जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
नमस्कार, मी ज्योत्स्ना आणि आपण पाहतात जनहित न्यूज महाराष्ट्र. कल्याणमधील महात्मा फुले चौक पोलीस ठाणे यांनी आंतरराज्य टोळीतील आरोपितास पकडून घरफोडी चोरीतील बारा गुन्हे उघडकीस आणले. प्रतिनिधी इस्माईल शेखसह जनहित न्यूज महाराष्ट्र, कल्याण.
महात्मा फुले पोलीस स्टेशनच्या हद्दीत सांगळेवाडी येथे एक घरफोडीचा गुन्हा दाखल केला होता. त्याचा तपास आमचे गुन्हे प्रकटीकरण पथकाचे अधिकारी आणि अंमलदार वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री साळवी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली करत होते. दिनांक अठ्ठावीस तीन दोन हजार चोवीस रोजी डी बी पथकांना तांत्रिक विश्लेषण करत असता आणि काही गोपनीय बा माहिती प्राप्त झाल्यावरून त्यांनी एक संशयित ताब्यात घेतला होता. त्या संशयितचं नाव होतं अविनाश धनाजी शिंदे. त्याच्याकडे इंट्रोडक्शन करत असताना त्याच्या तपासामध्ये सॅमसन रुबिन डॅनियल हा एक आरोपी आम्ही ताब्यात घेतला आणि दोघांकडे तपास करीत असता त्यांनी महात्मा फुले पोलीस स्टेशनमध्ये घरफोडीचे सहा गुन्हे केले असल्याचे कबूल केले. तसेच तेलंगणा राज्य तसेच जळगाव जिल्हा येथेही त्यांनी सहा ते सात गुन्हे केल्याचे तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे.
हा, ते तीन दाखवते. नवीन मोबाईल आहे ना, तर दोन दोनच दाखवते.
ही आंतरराज्य घरफोडी करणारी दोन लोकांची टीम आहे. या गुन्ह्याचा अजून तपास चालू आहे. ह्या यांच्याकडनं आम्ही आतापर्यंत तीन लाख बासष्ट हजार रुपयाचे सोन्याचे दागिने, इतर साहित्य जप्त करण्यात आलेलं आहे.